दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणातले मोठे मोठे धक्के आपण पाहिले होते. त्यामध्ये shivsena फुटली होती, राष्ट्रवादी फुटली होती, कोण कोणत्या पक्षात जातंय, कोण कोणासोबत जातंय हे आपण मोठ्या प्रमाणात पाहिलं होतं. त्यामुळे आता राजकीय घडामोडीमध्ये जे काही घडतंय त्याला राजकीय मोठा धक्का आता लोकांना सुद्धा वाटत नाही किंवा अशा पद्धतीनं कोण कोणासोबत जाईल याचं सुद्धा आता काही वाटत नाही. आता त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं राजकीय नेत्यांनी जनतेला मोठमोठे राजकीय धक्के दिले होते त्याच पद्धतीनं आता राजकीय नेत्यांना सुद्धा मोठमोठे धक्के बसताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण की राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला दणदणीत असं यश मिळालं, भरघोस असं मत मिळालं. आता यानंतर वेगवेगळ्या पक्षातले जे आमदार आहेत ते आता सत्ताधारी पक्षांसोबत जाण्याच्या तयारीत आहेत, असे वेगवेगळे नावं सध्या चर्चेत आले आहेत. पण मात्र या ठिकाणी सगळ्यात मोठा धक्का बसू शकतो तो म्हणजे शरद पवारांना, कारण की sharad pawar यांच्या जवळचे आणि निकटवर्तीय असणारे जे नेते आहेत ते म्हणजे जयंत पाटील. जयंत पाटील हे आता अजित पवार यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांच्यासाठी एक मंत्रिपदाची जागा रिक्त ठेवण्यात आली आहे असं सुद्धा बोललं जात आहे. खरंच जयंत पाटील हे अजित पवारांसोबत जातील का, शरद पवारांना धोका देतील का, याच विषयावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता जयंत पाटील हे अजित पवार यांच्यासोबत जाणार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे, कारण की मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, त्रेचाळीस जागांचं जागा वाटप झालेलं आहे, पण मात्र आत्तापर्यंत बेचाळीस जागांवरच मंत्रिपद देण्यात आली आहेत, एक जागा रिक्त आहे आणि त्या एका जागावर जयंत पाटील यांना घेण्यात येऊ शकतं अशी सुद्धा चर्चा आहे. जर आपण पाहिलं तर या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं. सगळ्यात जास्त मंत्री हे भाजपचे झाले. भाजपनं एकोणीस आमदारांना मंत्री केलं तर एकनाथ शिंदे यांच्या अकरा आमदारांना मंत्री होता आलं आणि अजित पवार यांच्या नऊ आमदारांना मंत्री होता आलं. आता एकूण ज्या जागा आहेत मंत्रिमंडळातल्या त्या आहेत त्रेचाळीस. मग भाजपचे एकोणावीस, शिंदे गटाचे अकरा आणि अजित पवारांचे नऊ अशा पद्धतीनं एकोणचाळीस जागांवर मंत्रिपद देण्यात आले आणि त्या ठिकाणी एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशा बेचाळीस जागांवर मंत्रिपद झालेली आहेत. पण मात्र एक जागा या ठिकाणी रिक्त आहे आणि ती जागा जयंत पाटील यांच्यासाठी राखीव असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आणि तसं वक्तव्य केलंय ते म्हणजे अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी. या महिन्याच्या अखेरीसपर्यंत जयंत पाटील हे अजित पवार यांच्यासोबत येतील आणि त्यांना ती एक जागा देण्यात येईल असं त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. पण मात्र या सगळ्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवला, जर अशा पद्धतीनं झालं तर नक्कीच शरद पवारांना एक झटका बसू शकतो असं सुद्धा काही लोकांना वाटू शकतं. पण मात्र पहिल्यापासून आपली एकच भूमिका आहे, आपण एकाच मतावर ठाम आहोत की जी राष्ट्रवादी शरद पवारांची आहे तीच राष्ट्रवादी अजित पवार यांची सुद्धा आहे, कारण की शरद पवारांनीच अजित पवारांना इकडं सत्तेमध्ये पाठवलेलं आहे. त्यामागं काय काय rajkaran आहे, कशा पद्धतीनं आहे हे आपण मागच्या अनेक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता शरद पवारांची निवृत्ती घेण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळं पुढील वाटचाल हे अजित पवारच करू शकतात हे शरद पवारांना अगदी चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. त्यामुळं कुठंतरी शरद पवारांनीच अजित पवारांना इकडं पाठवलेलं आहे असं आपण या ठिकाणी सांगितलं. मग हळूहळू जयंत पाटील हे अजित पवार यांच्या सोबत जातील. अजून एक दोन वर्ष झाले की आमदार खासदार सगळे हळूहळू अजित पवार यांच्या सोबत जातील आणि पुन्हा दोन ज्या राष्ट्रवादी होत्या ती एकच राष्ट्रवादी होईल असं सुद्धा आपल्या या ठिकाणी वाटतंय. कारण की आता sharad pawar हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट दिल्ली या ठिकाणी घेणार आहेत आणि त्यांनी कारण दिलं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे होणार आहे त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण द्यायचं आहे. पण मात्र sharad pawar सांगतात एक आणि करतात एक असं सुद्धा बरेच जण म्हणतात. नाहीतर या अगोदर सुद्धा अमित शहा यांच्यासोबत शरद पवारांची भेट झाली. sharad pawar आणि अजित पवार या दोघांची सुद्धा दिल्लीमध्ये भेट झाली, अनेक बैठका झाल्या, बोलणं झालं. मग एवढं सगळं झाल्यानंतर तरी लोकांना असं का वाटतं की हे दोघं जण वेगळे वेगळे आहेत? त्यामुळं जयंत पाटील जरी अजित पवार यांच्यासोबत गेले तरीसुद्धा याच्यात काहीही मोठेपणा किंवा काहीही नवल वाटण्यासारखं नाही असं आपलं या ठिकाणी वाटतं. पण मात्र काही जणांना वाटतं की जयंत पाटील हे अजित पवारांसोबत गेले तर शरद पवारांना मोठा झटका किंवा मोठा दणकासुद्धा बसू शकतो. खरंच त्या पद्धतीनं होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.